हाय, हॅलो, नमस्कार. NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर आता आठवड्यामध्येच नवरात्र सुरू होते, घटस्थापना होणार आहे आणि नवरात्रीमध्ये बऱ्याच जणांचे उपवास असतात. तर आपण उपवासाची सिरीज परत एकदा स्टार्ट करत आहोत. माझ्या चॅनलवरती लास्ट इयरला 9 दिवसांच्या 9 उपवासाच्या रेसिपीज ऑलरेडी अपलोड केलेल्या आहेत, तर त्याही तुम्ही बघू शकता. आणि ह्यावेळेस मी नवीन रेसिपी परत ॲड करणार आहे. पूर्ण ट्राय करेल, एकदम नवीन वेगवेगळ्या रेसिपी असतील ते. तर आजची पहिली रेसिपी आपण बघूया. तर आजची पहिली रेसिपी असणार आहे राजगिऱ्याच्या पिठाचे थालीपीठ. खूप सिंपल अशी रेसिपी आहे. तर त्यासाठी काय काय साहित्य घेतले मी सांगते तुम्हाला. तर राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे इथे एक 7-8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, कमी तिखट मीठ घेतलेलं आहे, आलं घेतलेलं आहे, 2 उकडलेले बटाटे घेतले आहेत. तुम्हाला उपवासामध्ये काय काय चालतं नवरात्रीचं ते पण डिपेंड आहे. जर तुम्हाला कोथिंबीर चालत असेल तर तुम्ही कोथिंबीर घेऊ शकता, जिरं चालत असेल तर तुम्ही जिरं देखील घेऊ शकता. तर मी उपवासाला नाही खात जिरं आणि कोथिंबीर, त्यामुळे मी नाही घेतले. तुम्हाला चालत असेल तर तुम्ही नक्कीच घेऊ शकता. चला तर मग आपण आता कृतीकडे वळूया. तर बटाटे 2 उकडून घेतलेले आहेत, तर त्याच्या साली काढून घेणार आहोत आपण. तर बटाट्याच्या साली काढून झालेल्या आहेत. आता आपण थालीपीठाचं पीठ मळून घेऊया. त्यासाठी तुम्ही परात घेऊ शकता किंवा ताट घेऊ शकता मोठं, किंवा असं एक मोठा बाउल असेल तुमच्याकडे तर तुम्ही तोही घेऊ शकता. तर बाउलमध्ये टाकणार आहोत राजगिऱ्याचं पीठ. राजगिऱ्याचं पीठ वेगवेगळ्या ब्रँडचं येतं. तर आता मला म्हणजे डीमार्टला जे अवेलेबल असतं ते मी नेहमी घेते. तर आता इथे न्यूट्रा पूर्णाचं राजगिऱ्याचं पीठ आहे. बाकीचे पण बरेचसे ब्रँड आहेत, तर तुम्ही चेक करून घेऊ शकता, त्याची एक्सपायरी डेट चेक करून घेऊ शकता. तर राजगिऱ्याचं पीठ हे अर्धा किलोचं आहे. तर एवढं सगळं नाही घेणार आहे मी, पाव किलो थोडं जास्त असं राजगिऱ्याचं पीठ घेणार आहे. तर पाव किलोपेक्षा जास्त आपण राजगिऱ्याचं पीठ इथे घेतलेलं आहे. आणि आता हे बटाटे आपण जशी साल काढली ना, ते आपण किसण्याने किसून घेणार आहोत. किसण्याने किसून घेतलं की कसं होतं, त्याचं पूर्ण म्हणजे मॅश होतं ते व्यवस्थित, नाही तर गुटळ्या वगैरे राहत नाहीत आणि थालीपीठ थापताना वगैरे पण गुटळ्या लागत नाही. तर आपण हे किसून घेऊया आणि लागलीच आपण हे वाटण करून घेऊया. हिरवी मिरची, आलं आणि मीठ घेतलं चवीनुसार. तर मीठ आपण पिठामध्ये पण टाकू शकतो डायरेक्टली, किंवा मग ह्याच्यामध्ये पण तुम्ही टाकू शकता, तुमच्यावरती आहे. तर आता हे मिक्सरमधून बारीक वाटून घेऊया आपण. तर बटाटा किसून झालेला आहे ह्याच्यामध्ये आणि हिरवी मिरची, आलं आणि मीठ ह्याच्यामध्येच टाकून ह्याची पेस्ट केलेली आहे. तर हे सुद्धा आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत.
कमी तिखट मिरच्याच घेतलेल्या आहेत, म्हणजे त्रास नाही होणार काहीच. आणि उपवासाच्या दिवसात कसं आपण हिरव्या मिरचीचंच खात असतो, तर त्यामुळे प्रत्येकाला नाही जमत. तर आता हे सगळं आपण व्यवस्थित हाताने मिक्स करून घेणार आहोत. चमच्याने व्यवस्थित मिक्स नाही होत, त्यामुळे हातानेच व्यवस्थित मिक्स करणार आहोत. आणि मी परत सांगते की तुम्हाला जर कोथिंबीर, जिरं वगैरे चालत असेल उपवासाला तर तुम्ही नक्कीच ह्याच्यामध्ये घालू शकता. दिसायला पण खूप सुंदर दिसेल आणि टेस्टला खूप छान लागेल. तर याच्यामध्ये पाणी घालताना ना काळजीपूर्वक पाणी घालायचं आहे, कारण की राजगिऱ्याचं पीठ पटकन पातळ होऊ शकतं. ह्याचं व्यवस्थित असं गोळा बनवून घेऊया छानपैकी. तर अशा प्रकारे माझं पीठ मळून झालेलं आहे आणि राजगिऱ्याचं पीठ खूप चिकट असतं. चिकट आहे म्हणजे चांगलं पीठ आहे राजगिऱ्याचं. तर गोळा तर आपला झालेला आहे, पण असं वरून आपण थोडंसं तेल टाकणार आहोत, 1-1.5 चमचा इतकं, आणि प्रॉपर असं व्यवस्थित पीठ मिक्स करून घेणार आहोत. जसं आपण आपल्या चपातीची कणिक वगैरे असते त्याला एंडला तेलाचा हात कसा लावतो, तसंच जर असं तेलाचा हात लावून ह्याला आपण एकसारखा गोळा असा करून घेणार आहोत. तर पोलपाट घेतलेला आहे आणि त्याच्यावरती एक सुती कपडा, कॉटनचा कपडा घ्यायचा आहे, रुमाल वगैरे काहीही, तर तो ओला करून घेतलेला आहे मी. आणि हा जनरली मी थालीपीठला वापरते. आणि एक वाटी पाणी इथे बाजूला ठेवून द्यायचं हाताजवळ. तर पिठाला जास्त काही रेस्ट वगैरे करायची काही गरज नाही आहे. हे राजगिऱ्याचं पीठ आहे, तसं पण नंतर नंतर पातळ पातळ होत जातं. की छोटे गोळे करून घेणार आहोत. तर एक गोळा घेऊया आपण याच्यामधला. पाण्यामध्ये थोडासा हात बुडवून घ्यायचा आहे आणि असं सगळीकडे पाणी लावायचं सुद्धा आहे. फडकं पण आपण पाण्यामध्ये बुडवला होता आणि हा एक गोळा घेतला आपण आणि पाण्याचा हात लावत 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 असं आपण थालीपीठ थापणार आहोत. जेवढं पातळ थापता येईल तेवढं थापू शकता तुम्ही. आणि तुम्हाला जसं की म्हटलं की कोथिंबीर वगैरे असेल तर अजून छान कलरफुल दिसेल एकदम मस्त. तर तुम्ही खात असाल कोथिंबीर तर नक्की टाका. नवरात्रीच्या उपवासामध्ये आणि बरेच म्हणजे वेगवेगळ्या गोष्टी खातात. नवरात्रीच्या उपवासामध्ये भेंडीसुद्धा चालते, भोपळासुद्धा चालतो. तर तुमच्याकडे काय काय चालतं नवरात्रीच्या उपवासामध्ये मला कमेंट करून नक्की कळवा. तर हे असं जेवढं पातळ होईल तेवढं तुम्ही थापायचं, जास्त एकदम जाडं बरोबर नाही वाटणार खायला. मधून असं बाजूला थापत गेलं ना की मग मध्ये पण जाड नाही राहत आणि काठ पण छान थापून घ्यायची. तर अशा प्रकारे व्यवस्थित असं सगळीकडून आपलं थापून झालेलं आहे. मग आपण थालीपीठला असतात तसे मध्ये मध्ये होलसुद्धा करणार आहोत. टाकल्यानंतर पण करू शकता तुम्ही.
तर तवा मी ऑलरेडी तापत ठेवलेला होता आणि थोडंसं साधारण असं अर्धा चमचा इतकं तूप टाकते आणि थालीपीठ असं उचलायचं आहे दोन्ही हाताने असं आणि तव्यावरती टाकायचं आहे. लगेच पाण्याचा हात घ्यायचा आहे, वरून लावायचा आहे आणि असं असं करायचं आहे. त्यामुळे थालीपीठ आपलं असं मोकळं होतं, सुटलं जातं आणि अलगद असा रुमाल बाजूला काढायचा आहे. अजिबात चिकटणार नाही थालीपीठ. आणि नंतर मग तुम्ही थोडंसं साईडने तूप किंवा तेल तुम्ही जे काही टाकत असाल ते टाकायचं आहे. थोडंसं या होलमध्ये टाकायचं आहे. दोन्ही बाजूने असं मीडियम गॅसवरती व्यवस्थित असं खरपूस भाजून घ्यायचं आहे आपल्याला छानपैकी. आणि अशाच प्रकारे आपण बाकीचे थालीपीठ आपले करून घेऊया. उपवासाचे थालीपीठ झालेले आहेत आणि तुम्हाला ही रेसिपी कशी काय वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करते. तुम्हाला हा आजचा ब्लॉग कसा काय वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, काळजी घ्या.